उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते सलीम जिक्करभाई घाणीवाले यांचा भाजपमध्ये महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश. नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे, राज्यसभा खासदार अनिलजी बोंडे, माजी खासदार रामदासजी तडस, मोर्शी विधानसभेचे आमदार चंदूभाऊ उर्फ उमेशभाऊ यावलकर, आमदार राजेशजी वानखडे, माजी आमदार रमेशजी बुंदिले, दिनेशजी सूर्यवंशी, जयंतजी डेहनकर, अमरावती भाजपचे जिल्हाध्यक्ष रविराजजी देशमुख, छायाताई दंडाळे, शेखरजी भुयार आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश घेण्यात आला. VARHAD MAZA NEWS, Ravi Navalkar, Daryapur.
पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी व मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस व पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे व खासदार श्री डॉक्टर अनिल बोंडे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी आज भाजपमध्ये प्रवेश केला. हा प्रवेश माझ्या समाजाच्या उन्नतीसाठी व पक्षाच्या बळकटीसाठी, माझ्या समाजाच्या जास्तीत जास्त लोकांना भाजप या पक्षाशी जोडण्यास मी पूर्णपणे प्रयत्न करीन व या पक्षाच्या माध्यमातून जेही विकासाचे कार्य माझ्या समाजासाठी होईल ते मी करेल. व श्री माझ्या मोदी साहेब यांचा जो सबका साथ सबका विकास हा सपना आहे, हा मी पूर्णपणे तळगाळ्यापर्यंत नेईन व पक्षाचा जेही रोज कार्यक्रम पक्ष जो राबविणार आहे तो तळगाळ्यापर्यंत नेईन. त्यामुळे याचा अर्थ शिक्षण, रोजगार याच्यात पक्षाची निर्गत जितकी व्यवस्था पक्षाने केलेली आहे, आम गरीब जनतेसाठी, लोकांसाठी केली आहे, सर्व धर्म समभाव ही कल्पना लक्षात ठेवून मी पक्षाशी एकनिष्ठ राहून माझ्या समाजाबद्दल व पक्षाबद्दल मी पूर्णपणे काम करीन. त्याचसाठी मी आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.